प्रिय बंधू आणि भगिनींनो, तणाव व्यवस्थापनाच्या या शिबिरामध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. ताण हा आपल्या सर्वांच्या जीवनाशी निगडीत असा विषय आहे. आजकाल तणाव ही समस्या अशी आहे की जी अगदी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्व वयोगटातील लोकांना प्रभावित करते. कोणत्याही गोष्टीमुळे तणाव निर्माण होऊ शकतो, त्याचा आपल्या मनावर आणि शरीरावर परिणाम होतो. ताण हा आपल्या जीवनात वेगवेगळ्या स्वरूपात दिसू शकतो आणि महत्त्वपूर्ण अशी आव्हाने निर्माण करू शकतो. उदाहरणार्थ, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक व्यवस्थेशी संबंधित समस्या, परीक्षेतील अपयश, अतिरिक्त अभ्यास, स्पर्धा, तुमच्या मनात येणारे नकारात्मक विचार आणि भावना यामुळे तणाव निर्माण होतो. संघटना, स्पर्धा यामध्ये आपले ध्येय साध्य करणे आणि महिलांनो कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडणे आणि व्यावसायिक आयुष्यात कार्यक्षमता दाखवणे आणि त्याचे संतुलन राखणे. तणावग्रस्त होण्याचा विपरीत परिणाम म्हणजे आपली कार्यक्षमता आणि उत्पादकता कमी करणे आणि आपल्या यशावर त्याचा परिणाम, आपल्या जीवनावर त्याचा नकारात्मक परिणाम. आपल्याला तणाव कशामुळे होतो? वैयक्तिक कारणामुळे, कार्यालयीन की व्यावसायिक कारणामुळे किंवा त्रासदायक बातम्यांमुळे सुद्धा तणाव येऊ शकतो. कारण काही असो, हे निश्चित आहे की तणाव ही मनाची खोल अशी अवस्था आहे आणि फक्त आपण त्याला सामोरं जाऊ शकतो. तणाव दूर करून दैनंदिन जीवनात उत्साह कसा आणायचा? जर तुम्ही तुमच्या तणावावर, मनावर नियंत्रण ठेवले नाही तर त्याचा दुष्परिणाम तुमच्या कामावर होऊ शकतो किंवा जर तणाव वैयक्तिक आयुष्याशी संबंधित असेल तर त्याचा परिणाम तुमच्या नात्यांवरही होऊ शकतो. तेव्हा तणाव निर्माण होतो तेव्हा आपले स्वतःचे शारीरिक, मानसिक आणि भावनात्मक पातळीवर परिणाम होतात आणि तुम्हाला नको नको त्या व्याधी जडतात. मग ते हृदयासंबंधीचे आजार असो, त्याच्या पाचन समस्या असो, मधुमेह असो, झोपेची गंभीर समस्या असो. तेव्हा तणाव दूर करून जीवनात उत्साह आणण्यासाठी उपाय तर शोधलेच पाहिजे. तणाव कमी करून आपण जीवनातील आपलं ध्येय साध्य करू शकतो आणि आनंदित राहू शकतो बरं का. यासंबंधीचे सखोल ज्ञान आपल्या प्राचीन उपनिषदांमध्ये दडलेले आहे. विशेषतः इथं उल्लेख करावासा वाटतो तो मांडुक्य उपनिषद. छोटीशी कारिका या तणावाचे व्यवस्थापन दूर करण्यास व आपल्याला खोल विश्रांती मिळवण्यास मदत करते. तणाव दूर करण्याचा हा उपाय उपनिषदातील असे लोकप्रिय आणि पाच प्राचीन सूत्र लये संबोधयेत चित्तम, लये संबोधयेत चित्तम विक्षिप्तम शमयेत पुनः, यामधचा सुंदर असा सारांश आहे, जेणेकरून आपल्या मनात जडलेल्या विविध अवस्थांना जागृत करण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या सूचना दिल्या जातात. आळस, चंचलता दूर होऊन स्तब्धतेच्या बाहेर पडू शकतो आणि आपल्याला मार्गदर्शन होते आणि जागरूकतेने आणि सतर्क स्थितीमध्ये येऊन आपण जे काही शास्त्रीय अभ्यास यामध्ये करतो त्यामुळे आपल्याला विश्रांतीचे तंत्रे माहिती होतात आणि विश्रांती मिळाल्यानंतर ताण आणि तणाव कमी होतो. तेव्हा तणाव व्यवस्थापनासाठी व्यावहारिक आणि प्रभावी दृष्टिकोन प्रदान करण्यासाठी किंवा माइंडफुलनेस, योगाभ्यास, श्वासोश्वास आणि जागरूक विश्रांती, गायडेड मेडिटेशन तुम्हाला दिलं जातं, पण सतर्क राहिल्यानंतर. तेव्हा आपला आत्मविश्वास जागृत करा, मानसिक आनंद अनुभवा आणि तुम्ही सगळे या प्रोग्राममध्ये या, कारण हा एस व्यासाने डेव्हलप केलेला शास्त्रीय असा प्रोग्राम ज्यामुळे आपल्याला आपल्या रोजच्या तणावातनं मुक्त होईल आणि आपलं जीवन सत्यम शिवम सुंदरम होईल. तेव्हा वाट बघू नका, कारण तणाव हा रोजचाच आहे. तेव्हा ह्यापासनं मुक्ती मिळवणं हे आपल्याला खरंच गरजेचं आहे. तेव्हा stay tuned with me, Doctor Sunanda Rathi. Join our stress management workshop and get rid of your mental stress. धन्यवाद.